ज्यांच्यावर रक्षणाची जबाबदारी तेच निघाले गुन्ह्याचे सूत्रधार. जालन्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद पिरोजी मान्टे यांच्या विरोधात उघड झालेला खुलासा संपूर्ण पोलीस खात्याला हादरवणारा ठरलाय. घटना उघडकीस आली चोपडा बस स्थानकावर. एक संशयित हालचाल पाहून पोलिसांनी जेव्हा तपासणीची साखळी राबवली तेव्हा समोर आला एक धक्कादायक प्रकार. चोरीच्या प्रकरणामागे होता हात स्वतः पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद पिरोजी मान्टे याचा. गुन्ह्याच्या तपासासाठी नेहमी पुढे असणारा मान्टे हाच चोरी, लूट आणि बेकायदेशीर कृत्यांमध्ये सरळ गुंतलेला असल्याचं निष्पन्न झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार अनेक वर्ष बस स्थानकावर ड्युटी असल्यानं आरोपी प्रल्हाद यानं चोरीच्या युक्त्या तयार केल्या आणि त्याचे अनेक चोरांना प्रशिक्षण सुद्धा दिलं. पकडले जाऊ नये म्हणून तो कधीच हॉटेल किंवा लॉजमध्ये राहत नव्हता, तर चक्क कारमध्येच तो राहत असून तिकडे स्वयंपाक करायचा. पी एस आयच्या पदावर असणाऱ्या व्यक्तीकडून अशी वर्तणूक जनतेचा विश्वास डळमळीत करणारी ही घटना आता चर्चेचा विषय बनली आहे. रक्षकच जर भक्षक झाला तर सामान्य जनतेचं काय? P S I Pralhad Mante याच्या या वर्तनानं संपूर्ण पोलीस खात्याची प्रतिमा मलिन झाली आहे. पुढे या प्रकरणाचा तपास कुठवर पोहोचतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास वेळ झाली ही त्या सामन्याची. पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.